Audio Jungle.
डॉ.दिगंबर बाळासाहेब पाटील यांची PhD पूर्ण आणि MPSC Maharashtra civil engineering सेवा परीक्षा 2023मध्ये 68वा क्रमांक. सांगली, महाराष्ट्र, 21 मे 2025. सांगलीतील डॉ.दिगंबर बाळासाहेब पाटील यांनी अलीकडेच दोन मोठे महत्त्वाचे टप्पे गाठले आहेत. त्यांनी 19 मे 2025 रोजी "Computational Investigation of the Flood on the Reinforced Concrete Highway Bridge" या विषयावर PhDचे यशस्वी शिक्षण केले आणि डॉक्टरी पदवी प्राप्त केली. त्यांनी केवळ 26व्या वर्षी हे डॉक्टरेट पूर्ण करत शैक्षणिक क्षेत्रात एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठला आहे. हा त्यांचा अनेक वर्षाचा कष्टाचा आणि संशोधनाचा परिणाम आहे. याच काळात 9 मे 2025 रोजी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने MPSC Maharashtra civil engineering सेवा परीक्षा 2023ची सामान्य पात्रता यादी जाहीर केली. या यादीत दिगंबर पाटील यांनी राज्यातील हजारो उमेदवारांमध्ये 68वा क्रमांक मिळवून आपले स्थान निश्चित केले. डॉक्टर पाटील यांचा PhD संशोधन पाणीपुराचा प्रभावाचा रस्त्याच्या पुलावर होणाऱ्या ताणाचा संगणकीय अभ्यास आहे. हा अभ्यास महाराष्ट्रातील पूरग्रस्त भागासाठी पायाभूत सुविधा टिकवण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यांचे मार्गदर्शन डॉक्टर सचिन बाळासाहेब कदम यांनी केले. ते वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, सांगली येथे प्राध्यापक आहेत. या कॉलेजला शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर अंतर्गत संशोधन केंद्र म्हणून मान्यता आहे. पूर्ण PhD संशोधनासोबतच त्यांनी MPSC परीक्षेची तयारी केली. पूर्णपणे स्वतःच्या मेहनतीवर भर देत त्यांनी परीक्षा दिली आणि त्याच्या यशामागे त्यांच्या पालकांचा समाधानी आधार आणि प्रोत्साहन असल्याचे ते मानतात. आता डॉक्टर पाटील यांच्याकडे अभियंता आणि डॉक्टर या दोन्ही पदव्यांचा गौरव आहे. ते म्हणाले, अभियंता आणि डॉक्टर या दोन्ही पदव्याचा माझ्या आयुष्यात मोठा अभिमान आहे. माझ्या यशामागे माझ्या पालकांचे प्रामुख्याने योगदान आहे. त्यांचे हे यश महाराष्ट्रातील युवकांना आणि अभियांत्रिकी विद्यार्थी वर्गाला प्रोत्साहन देणारे ठरेल. कष्ट, चिकाटी आणि कुटुंबाच्या पाठिंब्यामुळेच कोणत्याही आव्हानाला सामोरे जाता येतं हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं आहे.